नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 16 डिसेंबर 2024. काल दुपारनंतर तुरीच्या दरामध्ये प्रति क्विंटल मागे 200 रुपयाची वाढ पाहायला मिळाली. मग एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळतोय सध्या तुरीला बाजारभाव, पाहूयात वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे 251 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7,905 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 9,100 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 9,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. तुरीचा वाण आहे लाल. आवक आलेली आहे 441 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 9,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 9,951 रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आलेली आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7,385 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7,800 रुपये. पुढील बाजार समिती चिखली. आवक आलेली आहे 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,001 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सुद्धा 10,001 रुपये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आलेली आहे 32 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6,580 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7,680 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8,500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.